हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास सूर्यषष्ठी या व्रतासंबंधी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, आरोग्य प्राप्तीसाठी श्री सूर्यषष्ठी व्रत करायचे असते. नैसर्गिक आत्मा कोण असेल तर तो सूर्य आहे. सूर्यग्रहांचा राजा आहे, पतीचा कारक आहे, वैद्याचा कारक आहे, वडील भावा वडील वडिलांचा कारक आहे, वडील बंधूचा कारक आहे, इत्यादींचा कारकग्रह हा महत्त्वाचा कारकत्व त्याच्याकडे आहे सूर्याकडे. पण प्रामुख्याने आपण त्याला आरोग्याचा कारकच म्हटलं आहे आपल्या जीवनामध्ये. बाकी तर ज्योतिषशास्त्रीचे ते कारकत्व आहे. तर ही सूर्यषष्ठी भाद्रपद शुक्ल षष्ठी अर्थात शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी शक्यतो गंगा स्नान करावे, प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष म्हणजे आपण स्नानाच्या वेळी गंगा कवच म्हणू शकता आणि स्नानाच्या पाण्यामध्ये पंचगव्य आणि गंगाजल थोडेसे टाकायचे आपल्याला. सूर्योदय सूर्यदेवतेला गायत्री मंत्राने अर्घ्य द्यायचे. जर आपण रोजच देत असेल तर काही महत्त्वाचे नाही आपल्यासाठी. त्यानंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा आपल्याला घालायची आहे. एका देव ब्राह्मणाला आपल्या घरी बोलावून त्यांना सूर्यदेवता मानून त्यांचा मान सन्मान करावा. आता शास्त्रामध्ये असे सांगितले की सूर्याला आपण अर्पण करायचे, काय की ज्या वस्तू आपण त्याला देणार आहोत तर ते अर्पण करायचे म्हणजे कुठे करायचे, तर पाण्यात सोडायचे का रस्त्यावर सोडायचे, घराच्या बाजूला सोडायचे, म्हणजे सूर्याच्या दिशेने सोडायचे. खाली काय आहे हे आपल्याला कर्तव्य नाही असं नाही मित्रांनो. त्यापेक्षा आपण एखाद्या देव ब्राह्मणाला जर दिलं ते वस्तू तर विधिवत आणि आपल्या पदरी पुण्य जमा होईल मित्रांनो. तर एका देव ब्राह्मणाला आपल्या घरी बोलावून त्यांना सूर्यदेवता म्हणून त्यांचा मान सन्मान करावा. त्यांच्या कपाळी गुलाल गंधाक्षत लावून लाल कन्हेराचे फूल त्यांना द्यावे किंवा पाद्यपूजन केले तरी चालते. लाल रंगाचे सोवळे त्यांना अर्पण करा. सात प्रकारची फळे, चंदन, पांढरे तीळ, दुर्वा इत्यादी काय दान द्यायला सांगितले ते दान आपण देऊ शकता. हे तर आपण असेच कुठेही टाकू शकत नाही मित्रांनो.
आणि विशेष म्हणजे या दिवशी आपल्याला जर व्रत आपण करणार असाल तर एक भुक्त असायला हवे आणि सात्विक अन्नच या एक एक वेळच्या जेवणामध्ये आपल्याला घ्यायचे आहे. दिवसभर गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आता तो तुम्ही सूर्य गायत्री मंत्राचा जप केला तरी चालतो आणि गायत्री मातेचा केला तरी चालतो, दोन्ही केले ते हरकत नाही. सूर्य गायत्री मंत्र असा आहे, ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात. हा गायत्री मंत्र सूर्याचा. आणि गायत्री मातेचा मंत्र आपल्याला माहितीच आहे, आपण अर्धे देत असाल तर. तसेच आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ देखील करावा आणि आणखी काही सूर्यासंबंधी सेवा असेल ती देखील आपण करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे ही सूर्यषष्ठी जो वर्षातला महत्त्वाचा दिवस आहे भाद्रपद शुक्ल षष्टीचा, तो आपण अशा प्रकारे साजरा करावा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा सूर्यषष्ठी संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.